नमस्कार, मी विजया. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. सकाळी सुंदर असा सीन बघितला, त्यानंतर देवाला दिवा लावला आणि त्यानंतर चहा ठेवला. चहा उकळतोय तोपर्यंत म्हटलं भाजीची तयारी करून घेऊ. आज मला गिलक्याची भाजी करायची होती. गिलक्यामध्ये मी टोमॅटो टाकते, त्यामुळे गिल गिलके घेतले, टोमॅटो घेतला, गिलकेही चिरून घेतले आणि टोमॅटोही चिरून घेतला. हे सगळं चिरते तोपर्यंत चहाही उकळला होता. मग चहा घेतला. चहा घेतल्यानंतर भाजी टाकली. मस्त अशी भाजी तयार झाली. मग सगळे टिफिन भरले. टिफिन भरल्यानंतर किचन ओटा मस्त असा आवरून घेतला आणि कॉलेजला गेली. त्यानंतर कॉलेजवरून घरी आली. थोडासा मी टाईम म्हणून टी व्ही बघितला आणि नको असलेलं काम, टोपल्यातली भांडी ट्रॉलीमध्ये रचणं. त्यासाठी मी आधीच त्यांना सॉर्ट करून घेते आणि मग ते ट्रॉलीमध्ये ठेवते. रात्रीच्या जेवणात मस्त अशी मसाल्याची हरभऱ्याची भाजी बनवली होती. असा सिम्पल मेन्यू होता आजच्या जेवणाचा. असा संपला आजचा दिवस.